गोवा सरकारच्या कला आणि संस्कृती संचालनालयातर्फे उलगुलान हा एक तासांचा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. झारखंडमधील जननायक आणि आदिवासी क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भारत सरकारतर्फे आयोजित वर्षभराच्या राष्ट्रीय उत्सवाचा समारोप ठरेल. फक्त 25 वर्षे आयुष्य लाभले तरी बिरसा मुंडा यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध शक्तिशाली आंदोलन उभारले आणि अवघ्या 18व्या वर्षी बिरसायत नावाचे स्वतःचे धर्म चळवळ सुरू केली. जल, जंगल आणि जमीन या घोषवाक्यानं त्यांनी आदिवासी अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा संदेश दिला. या चित्रपटात गोव्याचे कला आणि संस्कृती मंत्री रमेश तवडकर यांची विशेष उपस्थिती असून या चित्रपटाचं दिग्दर्शन साईनाथ परब यांनी केलंय.
भगवान बिरसा मुंडाची मुवीच्या संदर्भात जर विचार केल्लो आसत जायत जाल्यार art and culture खात्यांतल्यान तांची प्रपोजल आशिल्लें आनी ते प्रपोजल आमी मानून घेतलें आनी ती मुवी 15 तारखेक रिलीज जाता. म्हाका दिसता गोंयाक बाकीचे देशभरांत जे आसा त्यो मुवीज आयिल्ल्यो आसा, त्यो तशें हिंदीन आयिल्ल्यो आसा. म्हणजे एक कोंकणी भाशेंतल्यान मुवी जावची असो प्रकारचो विशय आशिल्लो आनी तातूंतल्यान तें प्रपोजल आमी मानून घेतलें आनी ती मुवी अत्यंत बऱ्या तरेची मुवी जाल्ली आसा आनी तातूंत इल्लोसो रोल म्हजोय रोल आसा त्या मुवी भितर. त्यामुळे म्हाका दिसता ती गोंयच्या आमच्या लोकल भाशेंतल्यान जे आसा मुवी सगळ्यांक पावची, भगवान बिरसा मुंडाचें काम जें आसा न्ही त्या मुवीच्या माध्यमांतल्यान लोकांक पावचें ही अपेक्षा.